नमस्कार मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सुमनच्या एका निर्णयामुळे ना नागराजला जामीन मिळाला असला तरी त्याला पुन्हा अटक होऊ शकते. तर ते कसे चला जाणून घेऊया. प्लीज त्या आधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. होतं असं की आज नागराज हा बेलवरती सुटलेला असतो. तो जेव्हा बाहेर येतो तेव्हा तो खूप खुश असतो. म्हणतो, बापरे, सुटलो बाबा एकदाचा ह्या जेलच्या कचाट्यातून, आता मला कोणीही पुन्हा जेलमध्ये टाकू शकत नाही. तेवढ्यात अर्जुन पाठीमागून येतो आणि <clears throat> नागराजला जोरात अशी लात मारतो. तसा नागराज पुढे पडतो. पुढे पडल्यानंतर तो वरती बघतो तर तेवढ्या त्याच्यासमोर सायली, सुमन आणि प्रतिमा तिघीही उभ्या असतात. सायली म्हणते, आज केलेल्या पापामुळे तुझी शिक्षा संपली असेल, पण 20 वर्षापूर्वी तू जे काही पाप केलं आहे ना त्याची तू कशी काय शिक्षा <clears throat> भोगत नाही हे आम्ही बघतोय. आणि नागराज म्हणतो, ए सायली, तू माझं काहीही करू शकत नाही. ती म्हणते, हो ना, पण एका स्त्रीवरती तू अत्याचार केले ह्यामुळे तुला शिक्षा नक्कीच होऊ शकतो. तो म्हणे, मी कोणावरतीही अत्याचार केले नाही. सुमन म्हणते, हो, तुम्ही माझ्यावरती अत्याचार केला आहे आणि ही साक्ष मी कोर्टात दिल्याशिवाय राहणार नाही. आता नागराज चांगलाच पेचात पडलेला असतो. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.